माळशिरस पोलिसांचं सावकारांसोबत साटलोट, पीडित कुटुंबाची आत्महत्येकडे वाटचाल. माळशिरस तालुक्यात सावकारांची साम्राज्यशाही सुरू असून जानकर, तामाने, टेळे अशा सावकारांच्या टोळ्यांनी गावागावात आपले अड्डे मांडले आहेत. हे सावकार गरजू नागरिकांना पैसे देतात, पण त्यावर दुप्पट तिप्पट व्याज वसूल करून त्यांना अडचणीत टाकतात. या सावकारांच्या अत्याचाराला बळी पडले आहेत सिद्धेश्वर जाधव आणि त्यांची पत्नी मोनिका जाधव. या पती पत्नीने सावकारांकडून पैसे घेतले, ते वेळेवर परतही केले आणि व्याजाची रक्कम देखील दिली. मात्र तरीही सावकारांचा त्रास थांबलेला नाही. रस्त्यात अडवून मारहाण, शिवीगाळ, मानसिक छळ हे रोजचंच झालं आहे. याहून धक्कादायक म्हणजे जाधव दाम्पत्याने माळशिरस पोलीस स्टेशनमध्ये मदतीसाठी धाव घेतली असता पोलिसांनी त्यांना हाकलून लावलं. कुठलीही तक्रार नोंदवली गेली नाही. उलट त्यांच्यावरच संशय घेऊन पोलिसांनीच या पती पत्नीची पिळवणूक केली. सिद्धेश्वर जाधव यांनी एकदा या त्रासाला कंटाळून विष प्राशन केलं होतं, पण तरीही कोणतीही कारवाई झाली नाही. पोलिसांच्या या बेजबाबदार वागणुकीमुळे प्रश्न उपस्थित होतो, सावकार पोलिसांचे खिसे गरम करत आहेत का? या प्रकरणात पोलिसांची भूमिकाच संशयास्पद आहे. गुन्हेगारांना मोकळा वाव आणि पीडितांना अपमान हीच आजची खरी पोलीसगिरी झाली आहे का? जनतेच्या रक्षणासाठी असलेले पोलीस जर सावकारांच्या टोळ्यांचे संरक्षण करणारे बनले तर मग सामान्य माणसाने जावं कुठं? त्यामुळे माळशिरस तालुक्यामध्ये फोफावत असलेल्या सावकारांना सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आळा घालणार आहेत का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. Ground report, ER news Marathi, Malshiras.